ड्युटी संपत नाही.
नियोजन असतं ते.
हा, ते नियोजन असते. आता तलासून येणार, तिलाच पण तलासरी असते, ती येईल तेव्हाच जाईल ना.
एकच बस आहे एवढ्या तालुक्यात.
अहो, एकच नाही हो, ज्या फेऱ्या.
नाही नाही तसं नाही.
कुठला पण शेड्यूल असतं, नियोजन असतं.
काटा कसा
ही तर तुमची ठीक आहे.
अहो, रोजचं असतं तर तिथं तलासला ट्रॅफिक होती ना, दापचरीला.
म्हणजे आपले तलासला साहेब आहे ना, तलासरीला आपली एक एक तासाने गाडी आहे.
नाही, पण ती एकच गाडी त्याला
पण ती कशी एका एका ड्युटीला आता माझी ड्युटी
एकच गाडी नाही हो.
आता साडेबाराची गाडी जव्हारची
चालू झाली, मी तलासरीला गेलो, परत आलो की परत तलासरीला आलो.
साडेबाराची गेली ना, ऐका सांगतो आता,
तसं ह्या तलासरीला
ही पण किती लेट
इथून सांगतो
गेलं की असं
जाते.
तुम्हाला एक मिनिट.
चालू असतं ते. हा.
सकाळची आहे ना साडेआठची तलासरी आहे, ती उद्याहून येते इथं, एक जाते
ते असं एकच हे नसते आपले.
तर दुसरी बस नाही सोडता येत काय?
वडतीला. अहो, सातला इथून सुटते ना, मग एक सातला सुटते.
अरे तर दुसरी सोडायची ना, नाही येत असेल तर ट्रॅफिक झाली, संध्याकाळी येईल तोपर्यंत सोडणार नाही काय?
अहो, मग इकडे सोडली तर इकडची बंद एक रद्द होईल.
नाही, पण काय त्याचे काय रिझन काय?
हा, तर बस नाही आले ना.
तुम्ही सांगा ना त्यांना.
नाही ना, त्याचे रिझन काय?
हा.
पण साहेब, मी मी
बस.
हा, बोल बोला बोल.
कर मी कर्मचारी म्हणून बोलतो.
हां
आम्ही शनिवार रविवार तुमच्याकडे येणारच होतो.
हां
आता आम्ही तुमच्या घराकडे मधावर ड्युटी करू, कारण आज जव्हार डेपोला दहा बस दिल्या.
हां
एक कर्मचारी म्हणून यांचा म्हणजे अधिकाऱ्यांचा आमचा काही विषय नाही, पण ड्युटी आम्हाला करावं लागतात, कारण हे प्रवासी लोक आम्हाला बोलतात.
हां
तर आम्ही शनिवार रविवार तुमच्याकडे येणारच होतो आमच्या संघटनेमार्फत.
हां हां हां
तर बुवा साहेब, आम्ही लेटर पाठवून तुम्हाला निवेदन पण देणार.
हा, द्या द्या.
शनिवारी रविवारी आम्ही येणार आहे तुमच्याकडे आम्ही.
अरे शनिवार आता ठीक आहे, ते तुम्ही येणार होता तर मी आलो म्हणून का?
हा, कारण म्हणजे आम्ही असं ऐकलं तुम्ही शनिवार रविवारी असतात बुवा तिकडे. हा, आम्ही
हे बघा, मी सकाळी दहा वाजता सागर नाक्याला माझं ऑफिस आहे आणि काय बंद ऐका, काच वगैरे तिथे नसते, बंद काचेमध्ये मी बसत नाही.
हा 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 मी आलेला आहे.
बाहेर रस्त्यावर माझी खुर्ची आहे. रोज माझ्याकडे जनता दरबार आहे, दोनशे अडीचशे लोक रोज असतात तिथे.
तुम्हाला फोन करतो ना मी, एक तासाने फोन करतो किंवा अर्ध्या तासाने.
यायचं दहा वाजेपर्यंत मी कंपल्सरी तिथे आहे म्हणजे आहे. तुम्ही कधी निवेदन घेऊन यायचं तिथे.
कपाट आला.
हां, काही अडचण असेल द्या ना तुम्ही, आपण बसेस मागू ना.
हा, सागर.
चालेल चालेल,
आपल्याला इथे जागा रिक्त किती आहेत, आपल्या ड्रायव्हर चालक किती लागतील, आपल्याला वाहक किती लागतील, ते पण तुम्ही द्या ना.
बरोबर.
प्रत्येकाचे क्षेत्र असतं ना. माझं पॉलिटिकल क्षेत्र आहे, तुमचं महामंडळ क्षेत्र आहे, तर तुम्हाला माहिती ना त्यातलं काय, डॉक्टरला माहिती असतं ना कोणत्या आजारावर कोणतं निदान करायचं.
आपला कसा पगार क- कमी झाला काय लगेच तुम्ही तिकडे बसतात पगार वाढवण्यासाठी.
आपण रस्त्यावर लिहितो ना, ठीक आहे, ते सर्वांचंच आहे, तुमचंच नाही.
तसं जनतेच्या पण आपल्याला सेवा करायची आहे ना.
हे तुम्ही आवार मला तुम्ही अवतार तुम्ही हे मला आठवडाभरामध्ये शनिवारी आणि मला निवेदन द्या आणि ते लगेच पहिले हे खोल उघडून टाका शौचालय.
संडासाचं शौचालयाचं बघा.
त्या आजूबाजूला तिकडे लोक जातात, हे बरोबर नाही. ओके, ठीक आहे. आणि काय असेल तर मला फोन करा तुम्ही.